नमस्कार फ्रेंड्स, याआधी मी बांद्रा बी डी टी एस जी मडगावला जाते त्या ट्रेनचा व्हिडिओ बनवला होता. आणि म्हणजे बांद्राहून मडगावला जाताना ॲक्च्युली मी जात होते रत्नागिरीला, पण ट्रेन ही बँड बांद्रा ते मडगाव अशी होती. आणि आता मी परत चालले रत्नागिरीहून मुंबईला. आणि विशेष म्हणजे मला त्याच ट्रेनचं तिकीट मिळालं आत्ता पण, कारण तेच अवेलेबल होतं ट्रेनचं तिकीट. आणि इतर कसं तिकीट्स मिळतच नाही आहेत, कारण तुम्हाला माहितीच आहे ना कोकणात जायला खूप गर्दी असते. आणि बांद्राहून रत्नागिरीला येताना कसं बुधवार आणि शुक्रवारी सुटते ना ही ट्रेन, आणि मडगावहून मुंबईला जाताना मंगळवारी आणि गुरुवारी सुटते. तर आज आहे मंगळवार, चला आता थोड्याच वेळाने येईल ट्रेन, प्रवास करूया आपण. मडगावहून मुंबईला जाताना रत्नागिरीला ही ट्रेन दुपारी दीड वाजता येते आणि आज अगदी वेळेवर येते ही ट्रेन. आणि मी हा व्हिडिओ पुन्हा का बनवते माहिती आहे का, कारण प्रत्येक वेळेला वेगवेगळा एक्सपिरियन्स असतो आपला. तर आणखीन एक मला तुम्हाला सांगायचं आहे, तुम्ही कधीही पाण्याची बॉटल घेता ना, म्हणजे जेव्हा रेल वॉटर असतं ना, जे त्याची किंमत आहे ना फक्त पंधरा रुपये, पंधरा रुपये. तर ज्यावर लिहिलेलं असतं ना रेल नीर, तर अशा बॉटल्स आहेत ना तुम्ही पंधरा रुपयालाच घ्या, म्हणजे वीस रुपये देऊ नका असं पाणी घेताना. तर येते आता ट्रेन, अनाऊन्समेंट झालेली आहे. चला आली ट्रेन, आली आली आली. एम टू आणि एम टू आलेला आहे. माझी सीट ही आहे, अप्पर साईड नंबर फॉर्टी. सामान खाली ठेवून घेते. असं म्हणतात की रत्नागिरीला ही ट्रेन अर्धा तास थांबते. आता नक्की मला माहिती नाही, कारण रत्नागिरी स्टेशनला येण्याचा टायमिंग आहे दीड दुपारी दीड वाजता. मला जर माहिती असतं ना तर ही अर्धा अर्धा तास थांबते तर थोडंसं अजून लेट आले असते मी, उगाचच घाई केली असं झालं आहे. कारण या ट्रेनला येण्यासाठी मी सकाळी अकरा वाजता घरातून बाहेर पडले आणि कसं रत्नागिरी म्हणजे मी गावखडी गावातून आले आणि एक तास लागला मला, म्हणजे स्वतःची जर कार असेल ना तर रत्नागिरी स्टेशनला यायला एक तास लागतो. तर आता पाहूया ही किती वेळ थांबते ट्रेन. शेवटी जातानाचा पण एक्सपिरियन्स आता मला वेगळाच येणार आहे. पाहूया किती वेळ थांबते, मी सांगते तुम्हाला.
Sandwich. Oh, veg cheese. Sandwich omelette. Sandwich तो का?
नको सँडविच नको मला.
Veg cheese sandwich bread omelette sandwich. Sandwich omelette sandwich. भाई गरम ऑमलेट है, वेज है चीज.
तो खाना चाहिए, खाना नहीं लेकर आ रहा है। हाँ, sandwich bread omelette. Bye sandwich, cheese sandwich, bread omelette.
इथे बॉटल ठेवायला जागा, इथे ठेवते बॉटल. तर टेन्शन नाही, बंदच राहू दे. या ट्रेनला पॅन्ट्री नाही आहे आणि जे पण कोणी काही घेऊन येतं ना, चहा नाश्ता जेवण हे सगळे बाहेरून येतात.
चाय का चाय.
तर हे लक्षात ठेवा की एकतर घरी घरून येताना जेवण घेऊन या,
Bread omelette, sandwich, bread omelette.
हे सगळं बाहेरून आहे.
Bread omelette, sandwich, bread omelette.
आणि जरा शिट. बापरे, रत्नागिरी स्टेशनवर ही ट्रेन दीड तासाहून जास्त वेळ थांबली. म्हणजे इथला टायमिंग होता येण्याचा दीड वाजता आणि आत्ता वाजले तीन वाजून आठ मिनटं, म्हणजे किती वेळ थांबली ही ट्रेन, खूपच हॉरिबल आहे. आता इथून पुढे चिपळूणला ती थांबेल आणि चिपळूणनंतर खेडला नाही थांबणार. आता पाहूया पुढे काय होतंय.
पाना ते हून तुसें बी ऐ बिच, पर तुस पवा दे निं ओ शैल। कोशिश जारी ऐ।
इन्ना स्ट्रेस लेवल चली जाना बंदे दा।
ट्रेनमधलं जेवण मला अजिबात आवडत नाही, टेस्टलेस असतं, चांगलं नाही लागत. म्हणून गेल्या वेळेला मी कुळथाच्या पिठाचा पोळा आणला होता आणि आता आणला आहे चण्याच्या पिठाचा पोळा आणि भाकरी खाऊन घेते.
मोबाईल रखना
घरचं ते घरचं जेवण खरंच.
एह् कलर दी सब्जी ऐ, खा लैनी ऐ। परसों दी जेह्ड़ा अचार ऐ एह् हून
बैकग्राउंड
हम्म।
बैकग्राउंड नेईं बनाओ।
परसों अचार एह् केला जेह्ड़ा।
भोके आणि उक्षी इथून ही ट्रेन हळूहळू चालते पण थांबत नाही आणि जर थांबलीच तर ती क्रॉसिंगला थांबते. मडगावहून ही ट्रेन सकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी सुटते. करमाळीला आठ वाजून दहा मिनिटांनी, थिविमला आठ वाजून बत्तीस मिनिटांनी, सावंतवाडी रोडला नऊ वाजता, सिंधुदुर्गला नऊ वाजून छत्तीस मिनिटांनी, कणकवलीला नऊ वाजून पन्नास मिनिटांनी, रत्नागिरीला एक वाजून तीस मिनिटांनी, चिपळूणला तीन वाजून वीस मिनिटांनी, वीर रोडला पाच वाजून तीस मिनिटांनी, रोहा सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी, पनवेलला आठ वाजून दहा मिनिटांनी, भिवंडी रोडला अकरा वाजून पाच मिनिटांनी, वसई रोडला नऊ वाजून पन्नास मिनिटांनी, बोरिवलीला अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी आणि बांद्रा टर्मिनसला अकरा वाजून चाळीस मिनिटांनी येते. ॲक्च्युली माझी सीट साईड अप्पर बर्थ आहे, पण रिकामी आहे ही ट्रेन, म्हणजे सीट्स रिकामे आहेत, कोणीच नाही आहे, म्हणून मग मी खाली बसले. तुम्ही पाहू शकता इथे कोणीच नाही आहे, इथे खाली पण कोणी नाही आहे आणि वरती पण कोणी नाही आहे, म्हणून मग मज्जाच मज्जा आणि मी मस्त खाली बसले. इथे बाजूला पण रिकामे आहेत सीट्स, बाजूला पण रिकामे आहेत सीट्स, कोणी नाही आहे, कारण ही ट्रेन ना अजून पण कोणाला नाही माहिती आहे. आणि काय होतं, थोडंसं ही ट्रेन एकदम हळूहळू जाते ना, वेळ लागते, म्हणून बहुतेक कोणी काढत नसावं या ट्रेनचं तिकीट. आता पाहूया, आता
Cheese sandwich, sandwich.
तिथून तर रत्नागिरीमधून तीन वाजून आठ मिनिटांनी सुटलेली आहे ट्रेन. आता माहिती नाही काय पुढे बांद्राला किती वाजता पोहोचेल. आता मला बघायचं आहे की बांद्रा बोरिवलीला जर ही ट्रेन लवकर पोहोचली अकरा वाजता तर मी बोरिवलीलाच उतरून मग पुढे जाईन दादरला, कारण बांद्रा टर्मिनसला जर मी उतरले तर तिथून कसं पुढे प्लॅटफॉर्मवरून पण खूप चालावं लागतं पुढे आणि मग स्टेशनला जायचं आणि मग त्याच्यामुळे मी ठरवले आता बोरिवली स्टेशनला उतरायचं, कारण तिथे जर उतरले तर मला जायला बरं पडेल दादरला. रत्नागिरीनंतर संगमेश्वर रोड आणि खेड या दोन स्टेशनला ही ट्रेन नाही थांबत, पण या दोन स्टेशन्सवर ही ट्रेन थांबायला हवी होती असं मनोमनी वाटते, कारण जिथे ती थांबत थांबत येते तर तिथे कमी थांबून जर या दोन स्टेशन्सवर थांबली असती तर खेड आणि संगमेश्वर रोड येथील लोकांना खूप चांगलं झालं असतं, सोयीस्कर झालं असतं. ॲक्च्युली मला उतरायचं होतं बांद्रा टर्मिनल्सला, पण बांद्रा टर्मिनल्सला ही ट्रेन अकरा वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते. मला जायचं आहे दादरला, तिकडून उतरून मग पुढे मी जाणार वरळीला. तर मी विचार करते जर मी पनवेलला उतरले ना तर पनवेलला कसं आठ वाजून दहा मिनिटाचा टाईम आहे, म्हणजे मी पनवेलला उतरले तर पनवेलवरून मी हार्बर लाईन मार्गे पण जाऊ शकते. तर आता माझा प्लॅन चेंज झालेला आहे. मी जाणार पनवेलला उतरणार, पनवेलवरून जाणार मी शिवडीला आणि शिवडीवरून घर घरी, म्हणजे मी दहाच्या आत पोहोचू शकते घरी. तर चला आता मी उतरते. चला आता तिकीट काढायला लागणार कारण हार्बर लाईनने जायचं आहे. तिकीट काढूया, लोकल तिकीट. चलो तिकीट काढलं हार्बर लाईनचं. आता काय करणार मी, सरळ ट्रेन पकडणार सी एस टी, म्हणजे उतरणार मी शिवडीला आणि तिथून मग थेट वरळी. आता मी पनवेलवरून लोकल ट्रेन पकडलेली आहे आणि मी आत्ता उतरेन वडाळ्याला. बरं पडेल ना मला, कारण दहाच्या आत मी घरी पोहोचेन. ॲक्च्युली मला काही कळत नाही, म्हणजे आज टायमावर पोहोचली, सव्वा आठ वाजता पनवेलला पोहोचली ट्रेन. पण मला एक कळत नाही की रत्नागिरी स्टेशनला ही दीड तास थांबली ट्रेन, मग तेच जर ख खेड आणि संगमेश्वरला थांबली तर काय बिघडणार आहे ना.
तर मी छान म्हणजे प्लॅन चेंज केला ना, बरं झालं, कारण अकरा चाळीसला मी बँड्राला उतरले असते आणि घरी जायला एक वाजला असता. मग हे मी योग्य केलं की नाही? तर कसं आता मी मस्त आरामात जाईन घरी आणि मला जागरण पण होणार नाही. दहाच्या आत घरी जेवून खाऊन झोपेन. चला तर हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. पण आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.